असं म्हणतात, भारतात जुगाडाची कमतरता नाही. दर दिवशी अनेक जण नवनवीन जुगाड शोधत असतात. एखाद्या जुन्या वस्तूंपासून उपयोगी नवीन वस्तू बनवणे याला जुगाड म्हणतात. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओ इतका हटके असतात की पाहून कोणीही अवाक होईल. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये कामगारांनी सायकलबरोबर अनोखा जुगाड केलेला आहे. या व्हिडिओत तुम्हाला दिसेल की अनेक सायकल एकाला जोडून चक्क रेल्वेसारखी गाडी बनवली आहे. हा जुगाड पाहून तुम्हीही थक्क व्हाल. काही लोकांना हा जुगाड आवडू शकतो. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला सायकल रिक्षा दिसत आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की काही कामगारांनी अनोखा जुगाड केला आहे. या सायकल रिक्षापासून अनोखी रस्त्यावर धावणारी रेल्वे गाडी तयार केली आहे. कामगारांनी जुगाड करत अनेक सायकल एकमेकांना जुळवून एक लांब गाडी बनवली आहे. ही गाडी पाहून तुम्हालाही रस्त्यावर धावणारी रेल्वे गाडी वाटेल. त्यांचा हा हटके जुगाड तुम्हालाही आवडेल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. अनेकदा कामगारांना एकाच वेळी अनेक गोष्टी वाहून नेण्याची वेळ येते, पण एक सायकल रिक्षावर त्या वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेणे शक्य नसते. अशा वेळी हा जुगाड कामी येऊ शकतो. एकाच वेळी मोठ्या प्रमाणात वस्तूंची ये जा करण्यात येते. अशा कामांसाठी हा जुगाड फायदेशीर ठरू शकतो. खरं तर हे आहे स्मार्ट वर्क आणि टीम वर्क.